लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस काँग्रेस महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वसंतराव चव्हाण यांच्या प्रचारार्थ नांदेडच्या नायगावमध्ये जाहीर सभा संपन्न झाली.
आणि त्यांच्या काल्पनिक आणि ज्या भ्रामक गोष्टी तुमच्या समोर मांडल्या जातात की आम्ही तीनशे सत्तर हटवले, आम्ही एन आर सी, आम्ही सी ए हटवले किंवा आम्ही राम मंदिर उभा केलंय, या भ्रामक गोष्टीमध्ये आपण सगळ्यांनी कधीही फसू नये, अडकू नये, हे सांगण्यासाठी मी तुमच्या सगळ्यांच्या समोर उभा आहे. अत्यंत वाईट अवस्था महाराष्ट्रामध्ये आपल्या समाजाची आहे आणि म्हणून काँग्रेसचे जे काही प्रमुख आहेत यांच्यासोबत माझं बोलणं झालेलं आहे की महाराष्ट्रात या पुढच्या राजकारणामध्ये आमच्या समाजाला उच्च असं स्थान मिळालं पाहिजे आणि एक वेगळा दर्जा समाजाला मिळाला पाहिजे. त्या दलित समाजामध्ये अनुसूचित जातीच्या एकोणसाठ जातीमध्ये मातंग समाज हा सगळ्यात अग्रेसिव्ह आणि प्रामाणिक समाज म्हणून आहे आणि या समाजाला कुणीही कशाही पद्धतीने नाकारायचं नाही, तर सन्मानाच्या सर्व ठिकाणी जागा मिळाल्या पाहिजे, त्यांच्या अडीअडचणी आपण सगळ्यांनी सोडवल्या पाहिजे असं मला या निमित्तानं या प्रसंगानं वाटतं. आणि म्हणून मी आज आपल्या सगळ्यांच्या समोर बोलतोय. माझ्या भावना अत्यंत प्रामाणिक आहेत. मी जे मांडतोय, मी जे बोलतोय ते अत्यंत खरं आहे. पण अठरावी लोकसभा संपन्न होते, मला चिंता आहे की एकोणीसावी लोकसभा होते की नाही, मोदीजी पुढच्या निवडणुका घेतायत का नाही, का स्वयंघोषित स्वतःच्या फायद्याचा भारत उभा करतायत, हा मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून एकोणीसावी लोकसभा पुन्हा पार पडली पाहिजे आणि एकोणीसाव्या लोकसभेमध्ये तुम्हा मला पुन्हा मतदानाचा जो सगळ्यात महत्वाचा अधिकार आहे हा अधिकार पुन्हा आपल्याला प्राप्त झाला पाहिजे. या देशाचं संविधान, या देशाची लोकशाही जी लोकांच्या हिताचं काम करते, लोकांचा विचार करते, ती लोकशाही आपल्या सगळ्यांना वाचवण्याची जबाबदारी, कारण या लोकशाहीच्या माध्यमातूनच आपल्याला संरक्षण मिळाले, अन्यथा आपल्याला कुणीही वाचवायला येऊ शकत नाही. आपल्याला बोलण्याचा, लिहिण्याचा, मुक्तपणे संसार संचार करण्याचा जो अधिकार आहे तो आपल्या सगळ्यांना वाचवायचा आहे आणि तो आपला अधिकार आहे. आणि म्हणून लोकशाहीकडे जो पक्ष वेगळ्या वेगळ्या नजरेनं पाहिल, वाईट नजरेनं पाहिल, त्या पक्षाला सत्तेतून खाली खेचण्याची तुमच्याकडे सगळ्यांच्या जवळ मताची ताकद आहे आणि ते मत तुम्ही विचारपूर्वक दिलं पाहिजे. कारण या देशामध्ये काँग्रेस काँग्रेसचा जो हात आहे तो आपल्या सगळ्या गरीब गोरगरिबांची एक साथ आहे. तो आपल्याला हात देतो, आपल्याला पुढे घेऊन जातो, आपल्याला प्रगतीचा मार्ग दाखवतो. पण तिकडे जर गेला तर महागाईची तुमच्या कमरेमध्ये लात आहे, विषमतेची, द्वेष भावनाची एक तुमच्या कमरेमध्ये लात आहे. पण काँग्रेसकडे बंधुत्वाचा, समतेचा एक तो वेगळा असा पहिल्यापासूनचा या देशामध्ये हात आहे. हा देश ज्या पद्धतीने घडलाय, या देशाला ज्या पद्धतीने घडवण्यासाठी अनेक महापुरुषांनी, अनेक राष्ट्रपुरुषांनी आणि अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपलं रक्त सांडलेलं आहे, त्या सगळ्या स्वातंत्र्य सैनिकांच्या, राष्ट्रपुरुषांच्या, त्या सगळ्या महापुरुषांच्या विचाराला मूठमाती देण्याचं काम या देशामध्ये इथली भारतीय जनता पार्टी करत आहे.
तुम्हाला मी काही उदाहरणं सांगतो की ज्या पद्धतीनं माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष फोडला, ज्या पद्धतीनं हा पक्ष फोडला आणि त्याचा कोर्टामध्ये जो निकाल आला तो निकाल अत्यंत धक्कादायक. हा निकाल अनपेक्षित आहे, तो कुणालाही मान्य न होणारा निकाल आहे, पण तो या देशात निकाल दिला. दिल्लीच्या जंतर मंतरवर संविधानाची पानं जाळण्यात आली, त्याच्यावर मात्र कुणीही बोलत नाही. आणि म्हणून हे जे काही घडतंय हे आपल्याला बदललं पाहिजे. या देशात आमचा सन्मान, आमचं स्थान उंचावण्यासाठी आम्हाला स्वतःहून बाहेर पडावं लागेल, कारण लोकशाही ही कुणाच्या बापाची, कुणाच्या एकीची नाही, कुणाच्या मालकीची नाही, तर हीच लोकशाही लोकांची लोकशाही म्हणजे माझी लोकशाही, ही माझी लोकशाही आहे आणि हिला जिवंत ठेवण्याचं काम आपल्या सगळ्यांना करायचंय. आणि म्हणून मी सकाळपासून मी या सगळ्या प्रसंगानं या ठिकाणी आलो. मला एक वाजता बाहेर पडायला नांदेडमधून सांगितलं होतं, अचानक पुन्हा पंडितजी पंडितजीचे फोन सुरू झाले की भाऊ निघा म्हणून, आणि त्याच्यामुळे मला उशीर झाला. मी लवकर या ठिकाणी आलो होतो, थोडासा उशीर झाला असेल त्याबद्दल मी सगळ्यांची दिलगीर व्यक्त करतो. आणि आपल्याला सन्माननीय वसंतरावजी चव्हाण साहेबांच्या सोबत राहायचंय आणि त्यांना निवडून द्यायचंय, फक्त सोबत नाही राहायचंय तर त्यांना निवडून द्यायचंय. आणि सगळ्यात महत्वाचं की दारूच्या बाटलीवर आणि मटणावर जे मतदान मागण्याचा आपल्याकडे ज्या भावनेनं बघतायत अशा लोकांना, म्हणजे अशा लोकांना तुम्हाला धडा शिकवायचंय जे फक्त आपल्याला दारू देऊन आणि मटण देऊन विकत घेऊन पाहतायत, अशा लोकांना आपल्याला काय करायचंय हे तुम्ही ठरवा. आमची किंमत दारू मटणाची नाही, तर आमची किंमत या देशातल्या सगळ्या संस्कृतीला जपणारी किंमत आहे. आम्ही अनेक ठिकाणी या सगळ्या देशातल्या लोकांना जिवंत ठेवण्याचं, वाचवण्याचं, संस्कृती वाचवण्याचं काम केलंय, पण आम्हाला मात्र अशा पद्धतीने बघितलं जातं, आम्हाला अशी वागणूक या देशामध्ये दिली जाते. म्हणून मला असं या ठिकाणी वाटतं की आपण या सगळ्या प्रसंगातून बाहेर पडलं पाहिजे आणि स्वाभिमानानं स्वाभिमानी नेत्याच्या सोबत राहिलं पाहिजे. वसंतरावजी चव्हाण इथल्या प्रस्थापित नेत्याला टक्कर देत आहेत. मला ऐकायला मिळालं वसंतराव चव्हाण साहेब की इथल्या नेत्यांना आपण ज्या पद्धतीने टक्कर देशाच्या जनतेनं निवडून दिलं आणि या देशाच्या सर्वोच्च पदावर प्रधानमंत्री या पदावर बसवलं, त्या देशाच्या पंतप्रधानांनी किमान एवढा तरी विचार करायला पाहिजे होता की बाबांनो, या देशाच्या या सगळ्या तमाम सगळ्या भारतातल्या नागरिकांनी, मग त्याच्यामध्ये गरीब आहे, श्रीमंत आहे, उपाशी तापाशी आहे, अशा सगळ्या माणसांनी मला मत दिलं आणि म्हणूनच मी पंतप्रधान झालो. आणि काँग्रेसच्या काळामध्ये जो साडेचारशे रुपयाचा गॅस होता तो माझं असं मत आहे की इतकं मोठं स्थान मला दिलेलं असताना प्रधानमंत्र्यांनी किमान पन्नास रुपये कमी करायला पाहिजे.
तो गॅस पन्नास रुपयाला कमी करायला पाहिजे होता, पण त्यांनी तो केला नाही, तर तो आजच्या घडीला अकरा साडे अकराशे रुपयेवर आणून ठेवला. तुम्ही बघा की महागाई बघा, बेरोजगारी बघा, आणि तुमच्या आमच्या लोकांना बदनाम केलं जातं. कुणाचा तरी असा फोन येतो की भाऊ या ठिकाणी गावातल्या गावगुंडांनी आम्हाला मारहाण केली. कुठून तरी असा फोन येतो कुठल्या तरी मायमाऊलीचा की आम्हाला या ठिकाणी अशा अशा गावगुंडांनी जातीवाद्यांनी आमची छळ काढली, छळ छेड काढलेली. कुणाचा तरी फोन येतो की आमचं घर बळकवलंय, आमची जमीन बळकवली. आणि हे सगळं ऐकून आमच्या मनाला वाईट वाटतं की अरे या देशाचे आम्ही नागरिक आहोत आणि या देशासाठी आम्ही सगळ्यांनी आमच्या पूर्वजांनी रक्त सांडलंय. आज बी आम्ही सुद्धा या देशाला जगाच्या पटलावर उंचवण्यासाठी आम्ही सुद्धा मेहनत घेतोय. आमचा या देशामधल्या कुठल्याही व्यक्तीच्या विरोधामध्ये द्वेष भावना, आकस भावना अजिबात नाही. पण तरी सुद्धा आम्हाला या देशाचे नागरिक म्हणून पाहिलं जात नाही, तर या देशातले दलित समाजातले अमुक जातीचे हे लोक घाणेरडे लोक म्हणून पाहिलं जातं आणि सर्रास आपल्या सगळ्यांच्या हत्या होत आहेत, आपल्या सगळ्यांचा छळ होतोय, पिळवणूक होते. याचा बदला घेण्यासाठी इथल्या या जातीवादी भारतीय जनता पक्षाला सत्तेवरून हटवण्यासाठी आज मी तुमच्या सगळ्यांच्या पुढे उभा आहे. ही गोष्ट तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या. कारण बांधवांनो, हे सगळं वाईट आहे. आम्ही जे पाहतोय महाराष्ट्राच्या विविध भागामध्ये, असं कुठलं गाव नाही की तेलंगणामध्ये सुद्धा आम्ही गेलो, कर्नाटकमध्ये गेलो, गुजरातमध्ये आम्ही गेलो, सगळीकडे हीच अवस्था आहे. सन्मान आणि मान आम्हाला कुठेही मिळत नाही. फक्त मत म्हणून आपल्याकडे बघितलं जातं, आपल्याला निवडणुकीपुरतं विचारलं जातं. मतदान झालं, आपलं मत घेतलं की आपल्याला लात मारली जाते. आणि म्हणून आजचा जो वसंतराव चव्हाण साहेबांचा जो काँग्रेसचा हात आहे, हाच हात तुम्हा आम्हाला मदतीचा हात आहे. तुम्ही तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या की काँग्रेस सत्तेत आल्यापासून हा भारत हळूहळू जोडत जात होता. काँग्रेस सत्तेत आल्यापासून या भारतामध्ये प्रगतीची एक नवीन कास सुरू झाली होती. प्रगतीच्या दिशेने हा देश वाटचाल करत होता. आजच्या घडीला भारताची मुख्य परिस्थिती जी ग्राउंड रूटची तुम्ही सगळेजण भोगताय, माझ्या मायबाबा या ठिकाणी बसलेले त्यांना माहित आहे की चूल पेटवताना, गॅस पेटवताना काय अडचण होते. गॅसची एक सिलेंडरची टाकी आणत असताना आपल्याला किती अडचणींचा सामना करावा लागतो हे आपण भोगतोय. बाजारामध्ये गेलं, मंडईमध्ये गेलं तर किती भयंकर महागाई आहे. आणि मग
अशा दरवर्षी मी पाच पंचवीस मुलांना फ्री ऑफ कॉस्ट शिक्षण देतो, कारण त्याची इच्छा आहे गरिबाचा मुलगा शिकला पाहिजे. ज्या उद्देशानं संस्था काढली आमच्या वडिलांनी की या भागातल्या लोकांना शिक्षण मिळालं पाहिजे, हा त्या मागचा उद्देश होता. त्या उद्देश सफल करण्यासाठी आम्ही रात्रंदिवस झटतो. मित्रो, माझ्याकडून आजपर्यंत काही चूक झाली नाही, चूक झाली असेल तर आपण सगळ्यांनी मला माफी मागावं, माफ करावं. पण येणारी ही निवडणूक धनदांडग्याच्या विरोधात आहे. मी नाममात्र उमेदवार आहे, तुम्हाला माहित आहे सगळ्यांना. ही निवडणूक नाट्यमय घडली. पंधरा दिवसामध्ये या भागाचा मी उमेदवार झालो. पंधरा दिवसामध्ये आमचे नेते पळून गेले. शेवटी ज्या नेत्याला पोचलं तर हाताच्या फोडाप्रमाण त्यांनी या जनतेचा विचार केला नाही, त्यांनी स्वतःचा विचार केला आणि रातोरात पळून जाऊन त्या कमळाच्या फुलावर बसले. हा इतिहास आहे. म्हणून ही लढाई सर्वसामान्य जनता विरुद्ध धनदांडग्याच्या विरोधात आहे. इथे बसलेला प्रत्येक नागरिक आपण उमेदवार आहात, या नात्यानं तुम्हाला या ठिकाणी काम करायचं आहे. मी नाममात्र उमेदवारी दाखल केली असेल, पण इथं आलेला प्रत्येक मतदार त्याचं पाठराखण करणार आहे या ठिकाणी मला सांगायचं आहे. आणि आपली शक्ती माझ्या पाठीशी असल्यावर मला काही भ्यायचं काम नाही.